गैरसमज असं झालेलं आहे की शिष्टमंडळ आलं आणि त्याच्यामुळं पब्लिक कमी आहे, जायचं की नाही जायचं. वीस तारखेला दादा शंभर टक्के निघणार आहे. जर इतिहासात नोंद होणार ह्या कोळगावची पुन्हा, जसं आंतरवाली सराटी जगात गाजलं तर तसं
एक लाख येऊ किंवा एक कोटी जरी मराठा बांधव इथं जरी आला तरी आम्ही त्यांना जेवणाची पुरेपूर व्यवस्था करायची तयारी सुरू आहे. आणि कोळगावमध्ये वीस ते पंचवीस पॉईंट असे ठेवणार आहेत आम्ही जेवण्यासाठी. किती एक कोटी मराठा समाज जरी आला तरी त्यांची व्यवस्था करूच.
जो बिस्लारियाचे बॉक्स आहेत ते सकट आम्ही सोयी रस्त्याच्या कडेला केलेले आहे. कुठलाही आमच्या भावांना असे कधी हे होणार नाही.
तर इथं जर काही जर जेवू घालताना जर अनुचित प्रकार घडला तर तुम्ही त्या घटनेला जबाबदार राहता, अशा नोटीस काढल्या.
तुम्ही आता तिकडं पूर्ण निश्चित तयारीला लागा, म्हणून आमचं गाव एकसंघ झालेलं आहे, जेव घालायचे अशी भावना आमच्या गावकऱ्यांनी महिला मंडळींनी व्यक्त केलेली आहे. मग भाकरी टाकल्याच्या नंतर आम्ही गावातून पूर्ण निश्चित ट्रॅक्टर फिरणार आहेत, ट्रॉलीमध्ये आम्ही पूर्ण भाकरी जमा करणार आहेत. आम्ही कसल्याही प्रकारचा कोटीनी जरी समाज या ठिकाणी मराठा बांधव या ठिकाणी आला तर आम्ही त्यांना कसल्याही प्रकारची कमतरता पडून देणार नाही, इतका आमचा मराठा समाज या ठिकाणी उत्सुक आहे. आमचं पन्नास गावामध्ये आमचा आज आतापर्यंत संपर्क झालेला आहे. आमचे पूर्ण गावातले पूर्ण हजारो बांधव आमचे पूर्ण म्हणजे पिंजून काढला पन्नास गावचा परिसर.
म्हणजे दादाची ही जन्मभूमी कर्मभूमी आहे. इथं दादा बागडले खेळले असते आणि इथून पुन्हा दादा मुंबईच्या दिशेने चाललेले आहे. आणि ह्या लोकांना ते अहोभाग्य याची देही याची डोळा यांना तो क्षण अनुभवण्याचा योग आलेला आहे.
अनुभवायला मिळाला.
हे इतिहासात नोंद होणार ह्या कोळगावची पुन्हा, जसं आंतरवाली सराटी जगात गाजलं तर तसं मी आपल्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून सर्व समाज बांधवांना एक आवाहन करतो. आता काय झालं, लोकांमध्ये गैरसमज असं झालेलं आहे की शिष्टमंडळ आलं आणि त्याच्यामुळं पब्लिक कमी आहे, जायचं की नाही जायचं.
हां हां. याच्यात संभ्रम.
तर तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सर्व समाज बांधवांना आम्ही एक आवाहन करतो की वीस तारखेला दादा शंभर टक्के निघणार आहे. जर ठोस जर एकोणीस तारखेला संध्याकाळपर्यंत जर सरकारने काही जर ठोस का हे दिलं, पुरावा दिला तर सांगता येत नाही, पण वीस तारखेला सर्वजण सर्व समाज बांधवांनी आंतरवाली सराटे येथे संपूर्ण महाराष्ट्रातून आंतरवाली सराटे येथे यायचं आहे आणि तिथून आपली नऊ वाजेला रॅली चालू होऊन इथे किती एक वाजे इथे एक किंवा दोन वाजेला संपूर्ण कोळगाव ग्रामस्थ आणि आजूबाजूची पूर्ण पंचक्रोशी आणि महाराष्ट्रातली सर्व खेड्यापाड्यातली पब्लिक ही इथे येऊन सर्व समाज बांधवांना एकमेकांचं स्वागत करणार, एकमेकांचं.
आता जे आमचे द वीस तारखेला जे रॅली येणार आहे तर त्या रॅलीसाठी आम्ही एक लाख येऊ किंवा एक कोटी जरी मराठा बांधव इथं जरी आला तरी आम्ही त्यांना जेवणाची पुरेपूर व्यवस्था करायची तयारी सुरू आहे. कोळगाव कोळगाव परिसरातील पन्नास गावांच्या आम्ही भेटीगाठी घेतल्यात. त्या पन्नास गावामधूनही या ठिकाणी जेवणाची व्यवस्था केली जाणार आहे. त्या काही गावातून ट्रॅक्टरने, काही गावातून पिकअपने ह्याने या ठिकाणी जेवण घेऊन ये मागवलं जाईल आणि कोळगावमध्ये वीस ते पंचवीस पॉईंट असे ठेवणार आहेत आम्ही जेवण्यासाठी.
मागवलं.
एका ठिकाणी पार्किंग वर केली जाईल, त्या ठिकाणी पार्किंगमध्येही वाहने लावून जेवण व्यवस्था करू शकतात किंवा ज्यांना हातावर ताबडतोब घेऊन जायचं आहे तशीही व्यवस्था केलेली आहे.
बरं, आता जरांगे पाटील असं सांगत होते की ज्या पद्धतीने आपल्याकडे सप्ताह होतात आणि सप्ताहामध्ये काल्याच्या दिवशी ट्रॅक्टरनी अन्न गोळा केला जातं, तर तशीच सिस्टीम तुम्ही राबवताय का? त्याच पद्धतीची सिस्टीम राबवताय?
सेम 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 सप सप्ताहामध्ये जी सिस्टम वापरली जाते तीच, पण त्यापेक्षाही आम्ही पुढची वापरायला लागलो की जो नारळी सप्ताह असते की जे नारायणगडच्या परिसरामध्ये येतो, नारायणगडच्या परिसरामधला हा भाग आहे.
हम्म. हम्म, हम्म. भगवानगड, नारायणगड. हम्म, हम्म.
आम्हाला नार म्हणजे नारळी सप्ताहाची कशी तयारी असते याची पुरेपूर माहिती असल्यामुळे आम्ही त्याच धर्तीवर या ठिकाणी किती एक कोटी मराठा समाज जरी आला तरी त्यांची व्यवस्था करूच, हा शब्द आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजाला देत आहोत.
दादा काय सांगाल, कुठल्या कुठल्या ठिकाणी स्टॉल तुम्ही इकडे आयोजित करणार आहे? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अन्न तर येणार, ट्रॅक्टरमध्ये येणार किंवा एक्स वाय झेड ज्या ज्या पद्धतीने येणार, पण ते सर्व करत असताना, ते वाढत असताना त्याच्यासाठीची काय उपाययोजना तुम्ही केलेली आहे?
हो, त्यासाठी आम्ही प्रत्येक स्टॉलला पाचशे पन्नास ते शंभर मुलाची टीम केलेली आहे आणि प्रत्येक स्टॉलला मुलांनी आपल्या भावांना देण्यासाठी ती सेवा करण्याची त्यांची तयारी आहे.
टीम तयार केली.
तसे आम्ही वीस पॉईंट केलेले आहेत. तर प्रत्येक
अच्छा, ते पॉईंट कुठे असणार आहे, काय कोणत्या कोणत्या ठिकाणी असणार आहे?
पॉईंट एक आम्ही एक गावच्या गावच्या जे दोन किलोमीटरवर जे सूर्य मंदिर आहे तिथे पहिला एक पॉईंट राहणार आहे.
हम्म. बर.
गावाच्या जी एक पॉईंट एक किलोमीटरवर जी पॉईंट आहे त्याच्यामुळे आम्ही दुसरा पॉईंट केलेला आहे.
हम्म, हम्म. बर.
त्याच्यामुळं पाचशे किलोमीटर पाचशे मीटरवर दोन हे केलेले आहेत.
हम्म, हम्म. अच्छा, एक साधारणतः किती पॉईंट असणार आहेत आणि समाजाने कुठे कुठे थांबावं, काय तुमचं नियोजन असणार?
असे बरेचसे एक एक समाजाने जिथं आपल्याला गर्दी कमी असेल, गर्दी जिथं कमी असेल तिथे थांबावे. वीस पॉईंट केलेले आहेत.
बर बर
एका पॉईंटला गर्दी असली तर पुढच्या पॉईंटला थांबणे, पुढच्या पॉईंटला असला तर त्याच्या पुढच्या पॉईंटला थांबणे, अशी सगळ्यांची आम्ही व्यवस्था केलेली आहे.
बर. पाण्याची काय व्यवस्था?
पाण्याची आम्ही दहा ते वीस टँकर उभ्या करणार आहेत रोडच्या कडेने आणि पाणी हा पिऊ आणि जे प्लॅनचे जारचे पाणी आहे ते बी आम्ही सेव केलेले आहे.
बर, हे पिण्यायोग्य पाणी असणार?
जो बिस्लरीचे बॉक्स आहेत ते सगळं आम्ही सोयी रस्त्याच्या कडेला केलेले आहे. कुठलाही आमच्या भावांना असे कसली हे होणार नाही, कधी येणार नाही.
प्रॉब्लेम्स तुम्हाला क्रिएट फेस होत आहेत?
आणि आम्ही प्रत्येक आमचे जे जवळचे गाव आहेत त्यांना सगळं शंभर दोनशे मुलांची आम्ही त्यांनी तयारी केलेली आहे. ते सगळं आम्हाला कोळगावच्या ह्यानी समाजाच्या वतीने सगळ्याला सहकार्य करायची त्यांची भावना आहे.
म्हणजे तुमच्या पंचक्रोशीतली जेवढी गावं आहेत ती सगळी गावं यासाठी येणार आहेत.
सगळे हो येणार आहेत.
जर जेवण घालायचं असलं तर काय अनुचित प्रकार थोडाच घडतो जे- जेवण घालण्यात, त्याच्यासाठी त्याकरता नोटीस काढल्या त्या चकलांबा पोलीस स्टेशन.
हम्म, हम्म. म्हणजे आता ट्रॅक्टर घेऊन जाणार म्हणून नोटीस आल्या होत्या.
नाही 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 हो हो हो
नाही नाही, माझा प्रश्न असा आहे की पूर्वी ट्रॅक्टर घेऊन जाणार म्हणून नोटीस आल्या होत्या, आता जीव घालणार म्हणून नोटिसा आल्यात असं तुमचं म्हणणं आहे.
हो हो हां, नोटीस यायला लागल्या. हो हो.
बरं, काय नमूद केलेलं होतं त्या नोटीसमध्ये?
त्याच्यात म्हणजे समजा जेवणाची व्यवस्था ही, तर इथं जर काही जर जेवू घालताना जर अनुचित प्रकार घडला तर तुम्ही त्या घटनेला जबाबदार राहता अशा नोटीस काढल्या होत्या.
हम्म. अच्छा, म्हणजे जो समाज येणार आहे त्या समाजामध्ये काही अनुचित प्रकार
हो, त्या समाजात हा अनुचित प्रकार काही घडला तर तुम्ही त्याचे जिम्मेदार राहून तुम्हाला कोर्टात हजर राहावं लागेल असं नोटीस काढल्या होत्या.
म्हणजे सरकारचा दृष्टिकोन असा आहे किंवा आम्ही अन्नदान करतो म्हणजे एक पाप आहे असा एक सरकारचा दृष्टिकोन आहे म्हणायचं, पण त्या अनुषंगाने नाही.
हो, हा.
आमचं गाव एक पूर्णतः एकवटलं आहे. जरांगे पाटलाच्या शब्दामुळं पूर्ण गाव एकवटलेलं आहे. आणि आम्ही काल भेटीला गेल्याच्या नंतर जरांगे पाटलाने आम्हाला असा शब्द दिला की भावांनो, तुम्ही इकडं आता यायची गरज नाही, तुम्ही आता तिकडं पूर्ण निशी तयारीला लागा. म्हणून आमचं गाव एकसंघ झालेलं आहे, पूर्ण तरुण मंडळ एकसंघ झालेला आहे. जसा आम्हाला एखादा सण उत्सव आता साजरा करता, जसं आपल्याला एखाद्या सणाची उत्सुकता असती तसं आम्ही त्या दिवसाची एक उत्सुकता, आमचं पूर्ण महिला मंडळसुद्धा एक उत्सुकतेने वाट पाहतं त्या दिवशीची किंवा आपण एक आगळा वेगळा एक अन्नदान या ठिकाणी आपण करायचं आहे आणि आपल्या भावाला या ठिकाणी सर्वांना या ठिकाणी आपल्या गावातून अगदी मनसोक्त या ठिकाणी जेव घालायचे अशी भावना आमच्या गावकऱ्यांनी महिला मंडळींनी व्यक्त केलेली आहे. आम्ही पूर्ण महिलांना एक मंदिरातून आलोचन केलेली, ग्रुपवर माहिती टाकलेली, फेसबुक मा द्वारे या ठिकाणी सर्वांना आम्ही प सांगितलेलं आहे किंवा सर्वांनी आपोआपल्या घरून शक्यतो शंभर असो, पन्नास असो, दोनशे असो, ज्या त्या आपल्या कुवतीनुसार या ठिकाणी आपण भाकरी टाका.
आहे की तुम्ही काही आचार्य
मग भाकरी टाकल्याच्या नंतर आम्ही गावातून पूर्ण निशी ट्रॅक्टर फिरणार आहेत, ट्रॉलीमध्ये आम्ही पूर्ण भाकरी जमा करणार आहेत. आणि एवढंच नाही तर परिसरातून जेवढे पाच पन्नास आमचे खेडे आहेत, आम्ही पूर्ण खेडेगावाला सकाळ धरून आम्ही भेटीगाठी दिलेल्या आहेत. ग्रुप ग्रुपने दहा पंधरा मोटरसायकली ह्या गावाला चार, त्या गावाला दहा अशा मोटरसायकलने आम्ही फिरलेलो, सर्वांना आव्हान केलेलं आहे. आणि जी आमच्या गावातली तयारी तशीच पूर्ण निशी पन्नास गावातली तयारीसुद्धा ह्याच प्रकारच्या आमच्या गावासारखी आहे. आम्ही कसल्याही प्रकारचा कोटीनी जरी समाजात एक मराठा बांधव या ठिकाणी आला तर आम्ही त्यांना कसल्याही प्रकारची कमतरता पडून देणार नाही, इतका आमचा मराठा समाज या ठिकाणी उत्सुक आहे. हा हो, आचार्याचं आता आमची इथं स्टॉल असे लागलेले आहेत की जवळजवळ आमची इथं पन्नासच्या पेक्षा शंभरापेक्षा जास्त स्टॉल लागणार आहे.
आयोजन केलंय का?
मग काही स्टॉलवर खिचडी राहणार आहे, आचारी पाठीमागं बनवणार, आम्ही पुढं स्टॉल लावणार. काहीचे समजा भाजीचे स्टॉल ला राहणार आहेत, हां, काहीचे उपम्याचे, काहीचे शिऱ्याचे, असे वेगवेगळे स्टॉल असे आमचे लागणार आहेत.
मग हे आचार्यांची टीम तुम्ही कुठून अपॉइंट केली आहे, काय
आम्ही बाहेरून काही आचारी मागून घेतले, काही आमच्या गावातले आचारी आहेत, काही असे म्हणजे आम्ही त्यांना एक पैसे देऊन आम्ही त्यांना आचारी बोलावून घेतलेले आहेत.
बोलावून घेतलेलं?
हां,
तर आता इथं जसं की दादांनी सांगितलं पाण्याची व्यवस्था ही टँकरद्वारे वगैरे करण्यात आलेली आहे.
आणि पाण्याचं सुद्धा टँकरचं आम्ही आत्ता म्हणजे आत्ता एक पंधरा वीस मिनटापूर्वीच आम्ही दोन चार जणाला, तसं तर गावागावात तर जाऊन आम्ही सांगितलेलंच आहे, ज्यांना ज्यांना टँकर आहेत त्यांनी टँकर आपल्या रोडवर घेऊन या. पुन्हा आत्ता बी खेडेपाड्यातल्या टँकरवाल्याला बी सांगितलं, त्यांना आव्हान केलेलं आहे. आणि ज्यांच्या समजा पाईपलाईनी रोडच्या कडीला झालेल्या आहेत त्या पाईपलाईन विहिरीवाल्याला सुद्धा म्हणलं की व तुम्ही मोटरी सुरू राहू द्या, चोवीस जोपर्यंत आपल्या मराठा बांधव या रोडने जातील असतील तोपर्यंत तुमचं पाणी या ठिकाणी चालू राहणार, तसे बी मोटरी आमच्या चालू राहणार. तर आमची इथं तशी सौर ऊर्जेची सुद्धा हे आम्ही तसे जनरेटर सुद्धा आम्ही रेडी ठेवलेले आहेत.
ते मला वाट पूर्ण तयारीनिशी आहात.
हा, पूर्ण तयारीनिशी आहेत आम्ही पूर्ण.
बरं, काय सांगाल बरं, किती आसपासची किती गावं मिळून हे सगळं आयोजन करतात?
आमचं पन्नास गावामध्ये आमचा आज आतापर्यंत संपर्क झालेला आहे. आमचे पूर्ण गावातले पूर्ण श हजारो बांधव आमचे पूर्ण म्हणजे पिंजून काढला प पन्नास गावचा परिसर.
इथून मातोरी हे गाव जवळच आहे, बरोबर?
आता आम्हाला इथून अठरा किलोमीटर मातोरी गाव आहे.
मग त्या अठरा किलोमीटरमध्ये मुक्कामाचं ठिकाण निवडण्यात आलेलं आहे.
हा, मुक्कामाचा ठिकाण आहे.
मग आता हे हे आयोजन प्लस ते आयोजन असं पण तुम्ही सगळे मिळून करताय का?
हां, आता हे आयोजन झाल्याच्या नंतर आम्ही पुन्हा त्यांना आता मातोरीपर्यंत आम्ही त्यांना वाटं लावायला जाणार.
पुढे जाणार. अच्छा.
हां, आणि ज्यांची पुढं जाण्याची तयारी ती आमचा मराठा बांधव आमच्या इथून जाणारच आहे.